मस्त शिजलेलं आहे कारलं, तुम्ही बघू शकता. हे कारलं खायला खूप छान लागतं, अजिबात कडू लागत नाही हे कारलं. आपण अगदी 2 ते 3 चमचे पाणी घालूनच हे कारलं शिजवून घेतलेलं आहे. जास्त पाण्याचा वापर केलेला नाही, वाफेवरच आपण हे कारलं शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही हे पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी सुद्धा खाऊ शकता. खूप छान लागतं हे कारलं. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत हिरव्या मसाल्याचं कारलं. तर त्यासाठी मी इथं 250 ग्रॅम कारले घेतलेले आहेत. असे पांढऱ्या कलरचे कारले घेतलेले आहेत, असे ताजे फ्रेश कारले आहेत. तर आता आपल्याला सुरुवातीला हे कापून घ्यायचे आहेत कारले. तर आपल्याला एक एक करून कारले कापून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपल्याला दोन्ही साईडचे भाग थोडा थोडा कापून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला कारला कापून घ्यायचा आहे अख्खच. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. अशा प्रकारेच आपल्याला बाकी सगळे कारले कापून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे. अशा प्रकारे सगळे कारले मी कापून त्यामधलं पूर्ण बी काढून घेतलेलं आहे. आपल्याला यामधलं पूर्ण बी काढून घ्यायचं आहे. सगळे कारले मी अशा प्रकारे कापून यामधलं बी काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मीठ भरून घ्यायचं आहे. सगळ्या कारल्यामध्ये आपल्याला मीठ भरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे. सगळ्या कारल्यामध्ये अशा प्रकारे आपल्याला मीठ भरून घ्यायचं आहे. सगळ्या कारल्यामध्ये मी मीठ भरून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे अर्धा तास असेच ठेवायचे आहेत मीठ भरून कारले. तोपर्यंत आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. तर मी मसाला बनवण्यासाठी मी इथं छोट्या चमच्यानं 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. एक मोठ्या चमच्यानं 1 चमचा शेंगदाणे घेतलेले आहेत, कच्चे शेंगदाणे. 2 चमचे सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. इथं मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं घेतलेलं आहे. तर सुरुवातीला आपल्याला तीळ, शेंगदाणे आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे. मी इथे एक पॅन ठेवलेला आहे. तर सुरुवातीला आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत.
आपल्याला मीडियम गॅसवरच हे शेंगदाणे भाजायचे आहेत. शेंगदाणे आपले थोडेसे भाजलेले आहेत, त्याला थोडेसे असे डाग पडलेले आहेत शेंगदाण्याला. तर आता यामध्येच आपल्याला तीळ घालायचे आहेत. खोबरंसुद्धा यामध्येच घालायचं आपल्याला. तीळ आणि खोबरं या शेंगदाण्यामध्येच आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. थोडंसं गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला खोबरं भाजायचं आहे. आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. ह्याला काढून आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. शेंगदाणे, तीळ आणि खोबरं मस्त भाजलेलं आहे. खोबरं, शेंगदाणे आणि तीळ व्यवस्थित आपले थंड झालेले आहेत. तर आता इथे मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर यामध्ये हे तीळ, खोबरं आणि शेंगदाणे घालायचे आहेत. त्यानंतर लसूण घालायचं आपल्याला यामध्ये, आलं घालायचं आहे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. आता आपल्याला हे न पाणी घालताच व्यवस्थित असं थोडंसं जाडसरच काढायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं. अशा प्रकारे मी वाटण करून घेतलेलं आहे. यामध्ये मी अजिबात पाणी घातलेलं नाही. आता आपण हे वाटण एका डिशमध्ये काढून घेऊया. वाटण मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला 1 चमचा धना पावडर, थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण कारल्यामध्ये आपण भरपूर मीठ घातलेलं आहे. धुतल्यानंतर सुद्धा ते खारट होतात कारले, त्यामुळे आपल्याला एकदम कमी मीठ घालायचं आहे. त्यानंतर चिमूटभर हळद घालायची आहे आपल्याला यामध्ये. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे मसाला. व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. कारलेसुद्धा आपण मीठ घालून अर्धा तास ठेवले होते, तर अर्धा तास झालेला आहे. तर आता आपण हे दोन पाण्यानं कारले धुवून घ्यायचं आहे. यामधला कडूपणासुद्धा निघतो आणि मीठसुद्धा निघतं धुतल्यानंतर. आपल्याला दोन पाण्यानं व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत कारले. व्यवस्थित दोन पाण्यानं हे कारले धुवून घेतलेले आहेत. यामधला सगळा मिठाचा अंश निघालेला आहे आणि कडूपणासुद्धा बराच कमी होतो मीठ घातल्यामुळे. तर आता आपल्याला हे मसाला बनवून घेतलेला मसाला भरायचा आहे कारल्यामध्ये. अशा प्रकारे मसाला भरून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे मसाला भरून घेतलेला आहे मी, बघू शकता तुम्ही. व्यवस्थित सगळ्या कारलेमध्ये आपल्याला व्यवस्थित मसाला भरून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी मसाला भरून घेतलेला आहे. असा व्यवस्थित दाबून मसाला भरलेला आहे मी, असं मस्त. आता मी इथे एक पॅन ठेवलेला आहे, तर आपल्याला हे कारले फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे शिजवून घ्यायचे आहेत. इथं पॅनमध्ये घालायचं आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे, तर त्यामध्ये घालायचं आपल्याला अर्धा चमचा जिरे. जिरे व्यवस्थित आपले फुललेले आहेत. आता यामध्ये आपल्याला मसाला भरलेले कारले घालायचे आहेत. अशा प्रकारे आता आपल्याला गॅस मिडियमच ठेवायचा आहे. मिडियम गॅसवरच हे कारले फ्राय करून घ्यायचे आहेत. झाकण न ठेवताच आपल्याला हे कारले शिजवायचे आहेत. 2 मिनिट झालेले आहे, तर आपण हे कारले थोडेसे पलटी करून घेऊया. पलटी करून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आपल्याला. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला राहिलेला होता, त्यामध्ये मी पाणी घालून यामध्ये घालायचं आपल्याला थोडंसं पाणी. आता मीडियम गॅसवरच आपल्याला हे कारले शिजवून घ्यायचे आहेत. अगोदर न झाकण ठेवताच आपल्याला 50 ते 60% कारले शिजवून घ्यायचे आहेत आणि नंतरच आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपले कारले कडू होणार नाहीत. झाकण जर ठेवलं तर कारलं कडू होतं, त्यामुळं झाकण न ठेवताच आपल्याला हे कारलं शिजवून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला एकदम मीडियम ठेवायचा आहे. असं मस्त कारलं आपलं फ्राय झालेलं आहे. 50 ते 60% कारलं आपलं फ्राय झालेलं आहे. असं मस्त झालेलं आहे आपलं कारलं. झाकण न ठेवताच मी हे कारलं 50 ते 60% शिजवून घेतलेलं आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. बाकी राहिलेलं आता 40% आपल्याला झाकण ठेवून वाफेवर हे कारलं एकदम बारीक गॅसवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
झाकण लावल्यानंतर आपण 4 ते 5 मिनिट हे कारलं शिजवून घेतलेलं आहे. असं मस्त शिजलेलं आहे कारलं. मस्त आपलं कारलं शिजलेलं आहे. तर आता आपण खाली काढून सर्व करून घेऊया. आता आपण हे कारलं सर्व करून घेऊया. तुम्ही बघू शकता, हिरव्या मसाल्याचं कारलं आपलं तयार झालेलं आहे. खायला खूप छान लागतं. हे कारलं अजिबात कडू लागत नाही. तुम्ही हे पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी सुद्धा खाऊ शकता. खूप छान लागतं. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.